गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर आज आहे शनिवार आणि आज आहे सकाळची शाळा. सव्वा सातला शाळा भरते.
Bye mummy.
हां, आता तीन वाजून गेल्यात आणि कांदा कापून झाला. सकाळपासून कांदा कापत होतो आणि तीन वाजायच्या आधी अर्धा तास आधी कांदा कापून बास केला होता. कांदा कापायचा आणि खोबरं चिराय घेतलं होतं. तर कांदा टाकलाय भाजायला, एकदम काळा काळा करायचा आणि खोबरं इकडं ह्यांनी भाजलं या. तर ह्यांनी आणि भाऊजी आता स्टिकर आणायला गेला. तर सकाळपासून बाहेरच धावपळ करतात. तर कांदा टाकलाय भाजाय, जाळ पण लागलाय चांगला. तर आता कांदा एवढा सगळा एकदम काळा भंगार भाजून घ्यायचा आपल्याला चांगला. एक तास लागेल कांदा भाजाय. खुर्ची ह्यांनी आणली होती, मी पण ह्याच्यावर पुसते आता. काल वाकून वाकून लय वेळ गेला, वाकून वाकून कंबर दुखायला लागली बघा. म्हणलं बसावं आपलं थोडा वेळ.
मम्मी, माझा अभ्यास झाला सगळा.
आ झाला वे?
हा.
काय काय लिहिलं?
अं, मराठीचं एक वचन अनेक वचन अन हा एक वचन अनेक वचन आणि अं, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द आणि इंग्लिशचं अं, रंगांची नावे दहा दहा वेळा डाऊन डाऊन.
एवढं लिहिलं?
हो, दहा दहा वेळा डाऊन डाऊन करायची होती.
होय.
आणि ते आता मी तुला मराठी सांगते, वीस वीस वेळा करायचं.
हा बघितलं.
आणि गणिताचं ते काय म्हणतात गणिताचं
भागाकार वाचा बाकी
नाही, गणिताचं मिसनी
नाव ये ना का तुला?
नाही, गणिताचं मिसनी काहीतरी दिलंय.
बरं असं.
आणि परिसर भाग एक मधला पहिला धडा आहे त्याचे प्रश्न उत्तर, परिसर भाग दोन मधले परिसर भाग दोन मधले एक पहिल्या धड्याचे उत्तर.
हम्म. जाळ कमी व्हायला लागला आता, लाकडं टाकावं लागतं चुली. आता खरं जाळ लागला. असा जाळ पाहिजे कडक. त्या टायमाला मसाला चांगला भाजून निघतोय. म्हणजे मिरच्याचं सामान बघा, विस्त पण चांगला कडक असा पडलाय.
खा ग लवकर. तर इकडं बघा, मम्मीने आम्हाला डाळिंब दिलेलं, मी सोललं आणि दुर्गाला दिलं. मी पण खाते. दुर्गाला सोलून दिलं, तिकडं मम्मी करते काय म्हणतात कांदाचं काहीतरी म्हणतात ना, ती करते. सोलून घ्यायचं, मी एका हाताने सोलायचे, मग एक एक करून तिला सोलायला दिलं. मग धरण खाते ना माझ्या बाबूड हात काय जेम्स
खाली बस म्हणा तिला,
खाली बस.
खाली बसून खावा.
खाऊ काय मला दे खाऊ ना, कशी बोलते. व्हिडिओ स्टॉप केला तर खाऊ म्हणते, खावे का ग?
सगळा दिवस गेला बघा सगळं सामान नीट कराय, भाजायला सगळं सामान. आणि आता फार संध्याकाळ होत आली, दिवस मावळत आलाय. आता एवढ्यात भाऊजी ह्यांनी पूजा पण गेले त्यांच्या संग मसाला कुटायला डंक्यावरती नेलाय. आणि आता माहित नाही किती वेळ लागेल माघारी यायला. आणि वेळ तर अक्का जातोय आमचं सगळं घरदार ह्या मसाला करण्यात सगळेजण गुंततात बघा. म्हणजे आज हे दोघं जण भाऊ भाऊ धावपळ करतात बाहेर स्टिकर आणायचं, परत ते नाव टाकलेलं हे. आणि अजून काय वाटतं
मिरची सामान आणायला, मिरची आणायला.
ते नाही, ते स्टिकर आणि अजून काय ते डिझाईन, हा डिझाईन ते आणायचं होतं. तिथं दोनदा येडा घातलं. आव आव तर तर कसा केलाय हा, असू दे खेळ. पाणी वे पाणी भरलं वे. तर अख्खा दिवस जातोय. तर झालं बघा आता इथलं बाहेरचं झालं, पण हे उद्यासाठी अजून परवासाठी लसूण आत्यांनी नीट केलाय, फोडलाय सारा लसूण इथं. आणि ह्या आता तेल लावून ठेवायचं, उन्हात ठेवायचं ना आत्या.
हम्म, तेल लावतो उन्हात.
एका ताईंनी कमेंट केली होती, फोन पण केला होता, तेल लावा म्हणजे सोपं पडन, असं एक एक सोलाय उशीर लागणार, म्हणजे असं पडदिस ना होऊन जातंय. असं टेचलं की गोणी त्याच्यावर टाकायची लसणावर आणि टेचायचं त्याला, थोडं थोडं हाणायचं, अक्का लसूण निघतो. तेल लावून ठेवायचं बरं का आधी मध्ये, म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणून म्हणलं. तर असू द्या, तिथलं झालं सगळं मसाल्याचं. आता मसाल्याची भांडी घरादारात पसारा झालाय सगळा इथं, ते आवरायचं आहे आता. संध्याकाळच होती की आता स्वयंपाक आहे, अजून आल्यानंतर पॅकिंग करायची, लय कुठं नाही
होय, कोणचा धंदा करायचा म्हणलं तरी माणसाला सुखाचा नसतो. आमचं घरदार राबतं एवढ्यात.
सुखाचं नाही काय, खर्च पण तेवढा होतोय.
कोणी मिरच मिरच्या भाजतंय, कोण मसाला भाजतंय, कोण कांदा चिरतंय, कोण लसूण सोलतंय, कोण दळ कुटाय जातं. या अख्खा येळ आमच्या घरादाराचा, एवढी जेवढी घरात माणसं आहेत ना तेवढ्या माणसाचा वेळ आमच्या ह्याच्यात जातोय, कामात जातोय. आता कुटाय गेले ते दोघं, ह्यांनी बी जावा जाऊन भाजला सगळा मसाला सामान.
आज आत्यांना मी सुट्टी दिली मसाला भाजायला.
हा,
काल तरी एवढा तेवढा भाजू लागला होता, आज नाही भाजून दिलं.
मी तर आज गेलीच नाही, म्हणलं तुमचं तुम्हीच भाजा.
पूजाला घेतलं जरा हाताखाली जरा, आणि ह्यांनी पण होत, ह्यांनी भाजलं खोबरं हे
आज सोमा मा गेला होता तिथं. हा, म्हणलं आता पूजा प्रियंका सोमा बसते म्हणलं मग आपण जायला नको. त्यांना म्हणलं मी लसूण सोलते, तुम्ही भाजा म्हणलं. मग मी आज काय लसणाच्या कांद्याची नादी लागली वेगळं, मी काय गेली नाही मिरच्याकडे तिखटाकडे. तर हा का आता लसूण दिला मग एक किलोभर सोडून, आता ही दुसरा लसूण फोडून ह्याला आपण तेल लावायचा, उन्हात घालायचा, उद्याच्याला अजून चोळून द्यायचा. हे मसाला कुठल्या संपला की अजून आणायचं का अजून कुटायचं.
सोलायचं.
मग म्हणलं आधीच करून ठेवावं ही तयारी.
काय नाही बघा, रोजच काम आहे आता. आणि उद्या नाही, उद्या शूटिंग करायची. आजची शूटिंग रहित केली आहे ना आता, उद्या लावायची.
हं. आमची ती मसाल्या नादात शूटिंग सुद्धा राहिली. काल घ्यायची मग आज घ्यायची, काल घ्यायची म्हणजे उद्या घेऊ, आता उद्या घे, आज घ्यायची तर आज बी म्हणली उद्याच्याला.
हम्म
आता दिवसांदिवस दिवसांदिवस ढकलतच चालली आहे. ह्या लागल्या मला वाटतं शूटिंग शूटिंग करते का नाही कोणतं का मसाल्याची नादी लागते ते.
नाही करायची की उद्या सकाळ लावायची, आणि संध्याकाळी एडिटिंगला लगेच बसायचं.
हां, नाही मसाल्याची नादी लागल्यावर हां युट्यूब पडायचं बंद आपलं मग.
नाही युट्यूब बंद करायचं. ह्यांनी म्हणलं भाग पाडायचाच, पाचवा सहावा सातवा त्या दिवशी त्या टायमाला टाकायचा. किती पण असं नाही का काम पडलं, धावपळ झाली तरी तुमच्यासाठी ती भाग टाकायचा. तर इथं बघा अजून एवढं कांदा आहे, ते उद्या उद्या नाही परवा दिवशी चिरायचं.
कांदा चिरायचे अजून. ठीक आहे, तिकडं कांदा बाळतोय जाऊन आलो.
आणि तिकडं पण वाळाय टाकलाय सुकायला, दुपारी कापलेला.
चालली आमची धावपळ, आमची धावपळ चालली बघा आता. कोण कुठं कोण कुठं ये जात आम्हाला पोटाला अन्न पाणी सुद्धा खायला भेटाना.
<laughs> चार्जिंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
तर आज आहे शनिवार आणि आज आहे सकाळची शाळा. सव्वा सातला शाळा भरते. आता घरी सात वाजल्यात, उशीर झाला. तर या दोघाचं पटकन आवरलंय, पाणी आधीच ठेवलं होतं. आज मला पण उठा उशीर झाला. राधा कृष्णा तिकडला घरी होती, भैयाने आणून सोडली. आता भैयाने सातच्या आधी ह्यांना आणून सोडलं. म्हणलं पट दिसणं आणून सोडा, पूजा नाही उठली तर.
मी रात्रीची होतो, तू कुठं होती मग?
हा इकडं आलतो आम्ही साडेबारा वाजता. दुर्गा राधा सगळी होती. राधा आलती सहा वाजता आत्यांवर चलत. आत्यांना म्हणलं चलायचे तिक तिकडं जायचं ऐवजी इथं या. मग राधाला आत्या घेऊन आल्या. लय पटापटा उरकलं, पंधरा वीसच मिनिटात ह्यांचं उरकलं. हाय ना कृष्ण, पंधराच मिनिटात उरकलं का नाही? तर डब्याला दिल्यात पोहे. तर ह्यांची जोड बघा कशी. मिठाच्या शेंगदाणा तुझ्या डब्यात टाकल्या छोट्या आतल्या, दोघं जण मिळून खा. त्याच्या डब्यात छोटे डबे नव्हते मग तुझ्यात दिला. तर हो तुला बोलते मी. झोप नाही काय गेले काकी उठलीच नव्हते अजून. माझं तर दुखत होतं तरी ह्यांनी मला डोचून डोचून उठवलं. मला सव्वा सहा वाजल्या. राधून झटक्यात उरकलं, गॅसवर पाणी ठेवलं तापायला.
मम्मी, माझं बूट पुसतो.
पडत ना आंघोळ केली, मी तिकडं पोहे केलं, त्यात माझा हाल. बूट चांगले आहेत की कृष्ण, राहू दे की रे बाळा. हा चांगले आहेत की, कशाला पुसताय? दहाला तर शाळा सुटन, दहा अकराला.
ओले कापड ग.
अरे चांगला आहे की पण कशाला. कृष्णा कॉलर नीट नाही केलं.
चांगलं मला.
कृष्णाने शर्ट उलटा घातला होता. हे गडबड आहे. कृष्णा इकडं बघ. परत म्हणलं गुंड्या उलटा कस काय, तर बघते शर्ट उलटा.
घरी येणार बाप.
एकाचा एकाचा आवरच तर. हा तर अभ्यास दाखवा सरांना.
का ग?
मी रात्री अभ्यास तुम्हाला सांगितलं ना घेतलेलं काय हो.
मी पण पुसतो.
हा अभ्यास दाखवा कृष्णा.
येडे मग तिकडे जाते तरी ते.
तपसायला लागला.
अहो मग माझं बूट शिवला येत ना आपण शिकत जात त्याची.
दुर्गा गेली तिकडं. ह्यांनी चाललं सोडवायला. म्हणलं उठा, आपा आठ वाजता येतात कामानं.
कसं काय?
आणि राधूला पण लावली शाळेत.
दिलाय बूट माझा.
राधूने पटकन उरकला. त्याचा व्हिडिओ घ्यायचा होता पण बस आली तेवढ्यात.
मी दिला घेतो बूट. दिला घेतो. येडे.
जावा गाडीवर बसा. ए इकडं बघा रा दोघं. आय पप्पा तर झोपेतच आहेत, इथंच कलांडतात.
दुर्गाला गाडी झाली.
गाडी इकडं दुर्गा जाऊन बसली तिकडल्या गाडी. बघा की ह्याची मजा. आले आले. नको जा पारुशे, कुठं चालले?
पारुशी.
आपला अवतार बघ कसा आहे, जुट्टा नाही बांधलेला काय नाही. नको जाऊ. सगळ्या माणसात काय थोडे असतात का माणसं?
कोणाच्या अंगावर घातली हो गाडी? अरे वळवत होत म्हणतोय, ओ पप्पा, माझ्या अंगावर कुठं घालताय? हे डॉन पण बसलं की.
चल चल, बस बस, शाळा भरली.
हो, गाडी नीट झाला बरं का, तुम्ही झोप येते. बस कृष्ण, कुठतरी बसायचंच आहे.
दप्तर काढ.
ए, हे काढ, हे काढ.
ते दप्तर काढ रे. ते माग पडल. काढ दप्तर काढ.
ए, पुढं घे दप्तर, जागा तर पाहिजे. ही गाडी न्यायची असते किंवा.
मध्ये येतो तू.
बाय.
Bye mummy.
हा, गेली दोघांची जोड शाळेत. चला, मला पारस काढायचंय आता सगळ्या घरादारातलं. हे कालचे भांडे घासायचे पडल्यात. काल सकाळची यायला रात्री साडेबारा वाजल्या होत्या आणि ते दिवसभर कांदा कापून लय मळमळत होतं. सकाळी पण लय उलट्या झाल्या, नुसत्या उलट्या आल्यासारखं होत होतं, पोट दुखलं. पोहे करताना बळच पोहे केलं, त्यात राधूची घाई.